विरोधकांच्या खोट्या प्रचाराला आमचे सकारात्मक कामातून उत्तर असेल. आम्ही जनतेच्या दारात जाऊन शासन चालवलं आहे, वेगवान निर्णय घेतले आहेत, असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधानसभेत केलं. राज्यपालांच्या अभिभाषणावरील आभार प्रदर्शन प्रस्तावावरच्या चर्चेला ते उत्तर देत होते. विचार, विश्वास आणि विकास ही आमची त्रिसूत्री आहे, असं ते म्हणाले. विरोधक पूर्वी बाहेरून सरकारबद्दल अपशब्द वापरत असत, आता सभागृहात वापरू लागले आहेत, हे दुर्दैव आहे, असं ते म्हणाले. विरोधकांनी आपल्याच राज्याची बदनामी करू नये. इथले उद्योग राज्याबाहेर गेलेले नाहीत. गेल्या दोन वर्षात एकूण दोनशे बेचाळीस मोठे उद्योग राज्यात येत आहेत. एकूण दोन लाख हजाराहून अधिकची गुंतवणूक राज्यात होत आहे. त्यातून दोन लाख रोजगार निर्मिती होत आहे, असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं.
जी एस डी पी जी आहे आपली एकूण स्थूल उत्पन्न चाळीस पॉईंट पाच लाख कोटी एवढं आपलं आहे आणि या देशातलं एकूण उत्पन्नात महाराष्ट्राचा वाटा चौदा टक्के आहे. एफ डी आय मध्ये महाराष्ट्र पहिल्या नंबरवर आहे आणि महाविकास आघाडीच्या काळात तिसऱ्या नंबरला गेला होता आणि जसं आपलं सरकार आलं महायुतीचं, पुन्हा पहिल्या नंबरवर आपण आलो एफ डी आय मध्ये. आणि उद्योग आणि सेवा क्षेत्रात देखील महाराष्ट्राचा नंबर पहिला आहे. विदेशी पर्यटक देखील महाराष्ट्रात पहिली पसंती देतात आणि म्हणून जो काही मगाशी म्हटलं मी, तो ग्रॉस स्टेट डेमो डोमेस्टिक प्रॉडक्ट जो आहे, स्थूल उत्पन्न चाळीस लाख पन्नास हजार आहे. आपल्या सामूहिक प्रोत्साहनामुळे प्रोत्साहन योजनेमुळे दोनशे त्रेचाळीस मोठे अतिविशाल तसेच उंच तंत्रज्ञानावर आधारित मोठे उद्योग याची दोन लाख आठ हजार कोटींची गुंतवणूक होती आहे आणि त्यातून सुमारे दोन लाख रोजगार निर्माण होणार आहेत. आणि हे युती सरकारच्या काळात पहिल्या वर्षी एक लाख अठरा हजार आणि दुसऱ्या वर्षी एक लाख पंचवीस हजार कोटीची गुंतवणूक राज्यामध्ये झाली आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून सरकारनं माहेरचा आहेर दिला आहे. एक जुलैपासून ही योजना लागू करण्यात आली आहे. अर्जदार केव्हाही या योजनेत सहभागी झाला तरी त्याला पूर्वलक्षी प्रभावानं पैसे देण्यात येतील, अशी ग्वाही त्यांनी दिली. यासाठी लाभार्थी महिलांचं वय एकवीस ते पासष्ट असं केलंय आणि जमिनीची अटही काढून टाकले, असं ते म्हणाले. मुलींच्या उच्च शिक्षणासाठी निधी सरकार देत आहे, त्यांची फी सरकार भरणार आहे. तरुणांनाही दहा हजार महिना प्रशिक्षण रक्कम दिली जाणार आहे. यासाठी आवश्यक निधी उभारला जाईल. इच्छा असेल तर मार्ग निघतो, असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केलं.